नमस्कार, आज आपण पाहणार आहोत karnala killa. Karnala हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्यालगतचा परिसर Karnala अभयारण्य म्हणून ओळखला जातो. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील हा किल्ला आहे. Karnala killa पनवेलपासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. किल्ल्यावरील पाहण्यासारखी ठिकाणे. Karnala killa हा Karnala पक्षी अभयारण्यात येतो. Karnala किल्ल्याचा सुळका किल्ल्याचे विशेष आकर्षण आहे. हा सुळका अंगठ्यासारखा दिसतो. किल्ल्याची तटबंदी ढासळलेल्या अवस्थेत आहे. किल्ल्यावर प्रवेश केल्यावर एक मोठा वाडा लागतो, परंतु सध्या तो सुस्थितीत नाही. Karnala किल्ल्यावर कर्णाई देवीचे मंदिर, तटबंदी, जुने बांधकाम व थंड पाण्याच्या टाक्या आहेत. कर्णाई देवीचे मंदिर. गडावरती पुरातन कर्णाई देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूला दगडी सतीशिळा आहेत. तटबंदी. किल्ल्याच्या भोवती भक्कम तटबंदी आहे. काळाच्या ओघात तटबंदीचे बरेचसे नुकसान झाले आहे. थंड पाण्याच्या टाक्या. किल्ल्यावरती थंड पाण्याच्या दोन टाक्या आहेत. त्यामुळे किल्ल्यावरती मुबलक पाण्याची सोय आहे. बुरुज. किल्ल्यावर ते दोन बुरुज आहेत. हे बुरुज अजूनही सुस्थितीत आहेत. Karnala पक्षी अभयारण्य. रायगड जिल्ह्यातील Karnala पक्षी अभयारण्य मुंबई गोवा महामार्गावर पनवेलपासून सुमारे बारा किलोमीटरवर आहे. Karnala killa आणि आजूबाजूचा परिसर विविध पक्ष्यांनी संपन्न असल्याने महाराष्ट्र शासनाने त्यास राखीव वनक्षेत्र घोषित करून पक्षी अभयारण्याचा दर्जा दिला आहे. बारा पॉईंट एकशे पंचावन्न चौरस किलोमीटर या परिसरात विविध प्रजातींच्या पक्ष्यांचा अधिवास आहे. स्थानिक आणि स्थलांतरित पक्षी येथे मोठ्या प्रमाणात आढळतात. आपण येथे एकशे सत्तेचाळीस प्रजातींचे पक्षी पाहू शकतो. त्यात चाळीस प्रकारचे पक्षी हे स्थलांतरित किंवा प्रवासी पक्षी आहेत. मध्य आशिया, युरोप, सायबेरियातून पक्षी येतात. मलबार व्हिसलिंग थ्रश, कोकिळ, फ्लायकॅचर, भोरड्या, तांबट, कोतवाल, पांढऱ्या पाठीची गिधाडे, दयाळ शाहीन ससाणा, टिटवी, बगळे, मोर, बुलबुल, दयाळ, भारद्वाज, तितर, गरुड, घार, पोपट, सुतारपक्षी, कोतवाल, बहिरी ससाणा, शहाबाज आदी पक्ष्यांचे सहजतेने दर्शन होते. Karnala पक्षी अभयारण्याचा बराचसा भाग मिश्र पानझडी वनांनी व्यापलेला आहे. यात विविध प्रकारच्या सहाशे पन्नास वृक्ष प्रजाती, वेली, वनौषधी आणि दुर्मिळ वनस्पती अस्तित्वात आहेत. पक्षी निरीक्षणाशिवाय या अभयारण्यातील मुख्य आकर्षण म्हणजे Karnala killa.
किल्ल्यावर जाणारी निसर्ग वाट कठीण व खडकाळ जागेतून असल्याने ट्रेकर्स आणि गिर्यारोहकांसाठी हा किल्ला मोठे आकर्षण आहे. राष्ट्रीय महामार्गापासून पूर्वेकडील भागात असणाऱ्या हरियाल व मोरटाका या निसर्ग वाटा पक्षी निरीक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या वाटा आहेत. अभयारण्याच्या राष्ट्रीय महामार्गापासून पश्चिमेकडील आणखी एक निसर्गवाट म्हणजे गारमाळ. या वाटेवर अनेक विविध वनस्पती अस्तित्वात आहेत. karnala हा किल्ला समुद्रसपाटीपासून चारशे पन्नास मीटर उंचीवर आहे. दाट जंगलाची सावली आणि पक्ष्यांच्या आवाजाचा मागोवा घेत डोंगर रांगांवरून चढताना तटबंदी लागते. त्यातून आत प्रवेश केला की खालून अंगठ्यासारखा दिसणाऱ्या सुळक्याची भव्यता आपल्याला जाणवू लागते. सुळक्याच्या पोटात असलेली पाण्याची खोदीव टाकी आश्चर्यचकित करतात. जवळच नजरेच्या टप्प्यात प्रबळगड, माथेरान, राजमाची, मलंगगड, माणिकगड असे किल्ले आहेत. आजही karnala killa पक्ष्यांचाच नाही तर पर्यटकांचेही आकर्षणाचे केंद्र बनून उभा आहे. पावसाळ्यात अभयारण्यावर गर्द हिरवी मखमल पसरलेली दिसते. अनेक छोटे छोटे ओढे इथे वाहतात. पावसाळ्यानंतरच्या काळातही अभयारण्य तितकंच सुंदर दिसते. अभयारण्यात प्रवेश करताच आपल्याला निसर्ग संवर्धन केंद्र दिसते. अभयारण्यात प्लास्टिकच्या बाटल्या, कप, पिशव्या, इतर वस्तू नेण्यास प्रतिबंध आहे. गडावर कसे जाल? पनवेल बस स्थानकावरून सकाळी पाच ते रात्री आठ या दरम्यान अर्ध्या तासाने बसेसची सोय आहे. पनवेलमध्ये जेवणाची सोय होऊ शकते. पनवेलवरून पेण, अलिबाग, रोहा, साई केलवणे कोणतीही एस टी बस कर्नाळ्याला जाते. पनवेल, पळस्पे, शिरढोण, चिंचवण नंतर पुढील थांबा karnala अभयारण्य आहे. एस टी बस karnala अभयारण्याच्या प्रवेशद्वाराजवळच थांबते. प्रवेशद्वाराजवळ किल्ल्यावर जाण्यास जवळपास दोन तास लागतात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.